अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, भावकीला बदलवणे ही श्रीरामाला जमले नाही, अर्जुनाला हे जमले नाही, आपल्यालाही ते जमणार नाही. बदल स्वतःमध्ये केला पाहिजे. थाकटे असाल तर सहन करायला शिका आणि थोरले असाल तर माफ करायला शिका. कारण कितीही भांडा, प्रत्येकाचा शेवटचा प्रवास भावकीच्या खांद्यावरच असतो. माऊली म्हणतात, नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकट प्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथं मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात. आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यांपलीकडचे सगळे सोयरे मदत करतात. ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसानं आयुष्यात रक्ताचं व मानलेल्या नात्यासोबतच नात्यापलीकडचे सगळे सोयरेही जमवले पाहिजेत, ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी येतोच. श्री स्वामी समर्थ मनाला खूप मोठा आधार मिळणारा मंत्र. स्वामी ह्या शब्दात दडलेला आईचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचं फिरवणे, स्वामींचे हात, खरंच हे अनुभवले की जाणीव होते. स्वामी प्रत्येक क्षण आपल्यासोबत आहेत. फक्त अंतःकरणाने त्यांना आपण मारलेली हाक, त्यांच्या कृपेने आपल्याला झालेला उद्धार. जेव्हा सतत आपण त्यांचे नामस्मरण करतो, सतत त्यांच्याशी संवाद साधतो, त्यावेळी त्यांना आपल्या हाती द्या त्यांच्या हातात धरला असतो. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. तर स्वामी भक्तांनो, लोक पैसा संपत्ती मिळवितात, पण हे सर्व कशासाठी व कोणासाठी हेच विसरतात. ज्यांच्यासाठी मिळवायचं त्यांनाच जर तुम्ही आनंदी समाधानी ठेवू शकत नसाल तर तुमच्या पैशाची संपत्तीची किंमत शून्यच आहे. मेलेल्या माणसाला खांदा देण्याचे काम कितीही पवित्र नाही पवित्र आणि परोपकारी असले तरी तो मेलेला आहे, त्याला त्याची काहीच उपयोग नसतो. पण किती मेलेल्या माणसांना खांदा दिला यापेक्षा किती जिवंत माणसांना हात दिला यावर आपली माणुसकी ठरत असते. माणूस मेलेला कळताच धावून जाणारी माणसे तो जिवंत असताना अडचणीत असतानाच का बरं धावून जात नाहीत?
माऊली म्हणतात, कोंब आणि माणूस सारखाच. बी जमिनीत सुरक्षित असतं, अंकुर उघड्यावर पडतो. कोणीतरी ओरबाडेल, कोणाचा तरी पाय पडेल अशा दहशतीत त्याचा प्रवास सुरू होतो. माणसाचंही तसंच. आईच्या गर्भात मूल सुरक्षित असतं. श्वासही घेण्याचे कष्ट नाहीत, पो पोट्यापाण्याचा प्रश्न नाही. जन्म झाला की सगळं सुरू. त्यातही कोणाच्या ललाटी कोणता प्रवास. माऊली म्हणतात, जो माणूस जीवनाला कंटाळलाय, वैतागलाय, एका माणसाच्या समस्येवर दुसऱ्या माणसाजवळ उत्तरच नसतं, कारण सल्ला देणारा त्या समस्येपर्यंत पोहोचू शकत नाही. तो स्वतःच्या वैचारिक पातळीप्रमाणे त्या समस्याकडे पाहतो आणि समस्येतून जाणाऱ्या माणसाच्या भूमिकेत तो जाऊ शकत नाही. स्वामी भक्तांनो, माणूस स्वतःपासून कधीच प्रारंभ करीत नाही आणि कधी कधी स्वतःच्याच विचारांनी त्याचं मन इतकं व्यापलेलं असतं की समोरच्या वस्तू त्याला आहे तशी दिसत नाही. हे जर निर्जीव वस्तूंच्या बाबतीत घडतं तर चालता बोलत्या माणसाचा तो कसा स्वीकार करेल? माऊली म्हणतात, जी माणसे तोंडावर आपली स्तुती करतात व मागे आपल्या विरोधात बोलतात ती कधीच आपली नसतात. म्हणून अशा माणसांपासून कधीच तुम्ही विश्वास ठेवू नये. परंतु जी तोंडावर आपल्या चुका दाखवतात किंवा स्पष्ट बोलतात आणि मागे आपले गुण गातात तेच खरे आपले विश्वासू साथीदार असतात. एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावरती हल्ला करतील व तेथून तुम्हाला पळून जाण्यास भाग देखील पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप फरक आहे व एकीने राहा, यश हे बरोबर आपल्या मागे येईल. माणूस आयुष्यभर वेगवेगळे मुखवटे वापरतो. स्वतःच्या अस्तित्वापेक्षा समाजात त्याची जी प्रतिमा तयार झाली आहे ती प्रतिमा अभंग राहावी यासाठी धडपडतो. स्वतःच निर्माण केलेल्या प्रतिमेच्या मोहातून तो ज्या दिवशी सुटेल त्या दिवशी त्याची आणि जीवनाची पहिल्यांदा भेट घडेल. माऊली म्हणतात, माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावे, जिथं जावं त्यांचं सोनं करून यावं. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होऊन आपल्याला किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात, पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी ठाम राहावे.
माऊली म्हणतात, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो. प्रसंग कसाही असो, आपला तोल जाऊ देऊ नका. कोणी आपला कितीही शाब्दिक अपमान केला तरी त्याला संयमाने आणि धैर्याने तोंड द्या. आपल्या स्वतःच्या परवानगीशिवाय आपल्याला कोणीही दुखवू शकत नाही, हे वाक्य मनावर कोरून ठेवा आणि कोणाच्या चुकीच्या वागण्याने आपली मनशांती ढळू देऊ नका. काय घडले यामुळे आपण दुखावले जात नसतो, तर घडलेल्या गोष्टीला आपण दिलेल्या प्रतिसादामुळे दुखावलेले जाण्याची शक्यताच असते. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देवाने उत्तरला, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. तर स्वामी भक्तांनो, घरातल्या दोन अडीच वर्षाच्या मुलाशी चेंडू खेळत असतो. मुलाकडं बॉल टाकताना शक्यतो बाल बॉल त्याच्या हातात पडेल अशा पद्धतीने आपण टाकतो. मुलगा आपल्याकडं बॉल टाकताना त्याच्या हाताची जशी सहज हालचाल होईल त्याप्रमाणे बॉल टाकतो. संबंध लौकिक तो बॉल कुठेही पडतो. आपण धडपडत करतो, क्वचित अंगविक्षेप करतो, बॉल पकडतो. आपली ही धावपळ पाहून सुद्धा मुलगा खुदखुदून हसतो. आपल्या बॉल टाकण्यात फक्त बॉलच असतो, पण मुलाच्या खेळण्यात त्या बॉलबरोबर आपली ती पळापळ होते, त्याचाही आनंद लपलेला असतो. याला सहजता म्हणतात. म्हणजेच माऊली म्हणतात, विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या व्यक्तीशी बोलणं सोडून देणे व पुन्हा जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देणे कायमचं बंद करणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. कारण जर अशा व्यक्तीला जाब विचारला तर ती व्यक्ती शब्दांच्या जाळ्यात गुंतून स्वतः बाहेर पडेल व पुन्हा पुन्हा संधी मिळाली की विश्वासघातच करेल. त्यामुळे पहे पाहिले तर अशा व्यक्तींच्या संपर्कात कधीच राहायचे नसते व अशी व्यक्तींच्या तर नात्यात नसेल तर अशा व्यक्तीला आपल्या संधानातून कायमचे दूर ठेवून त्यांना महत्त्व द्यायचे नसते. कारण ज्यांना विश्वासघात करायची सवय लागलेली असते अशी माणसं त्यांच्या जीवनात कधीच सुधारत नसतात. अगोदर समोरच्या व्यक्तीला विश्वास घेऊन पुढेही जीवनात विश्वासघातच करीत असतात. एक लक्षात ठेवा, तुम्हाला छळणं हा एखाद्याचा हेतू आहे, पण तुमचं काडीचं नुकसान झालं नाही तरी त्याला बरबाद करा. तुमचं भरून न येणारं, आयुष्यातून उठवणारं एखादं कृत्य दुसऱ्या माणसांकडून झालं, पण तसं व्हावं हा त्याचा हेतू नव्हता, उद्दिष्ट नव्हतं ह्याची खात्री पटली तर त्याला क्षमा करा. प्रामाणिकपणा शिकवायचा नसतो, तो असावाच लागतो. त्यात टक्केवारी नसते, तो असतो किंवा नसतो.
स्वामी भक्तांनो, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका लागलाच पाहिजे. जगाचा मालक सोबत असताना सीता मातेला मुठभर सोनं असलेल्या हरणाचा मोह झाला आणि रावणाची अख्खी लंका सोन्याची असताना मात्र अशोक वनात प्रभू रामाची किंमत सोन्यापेक्षा मोठी आहे हे कळले. त्यामुळे आपल्याजवळ जे आहे त्यांची किंमत करायला शिका, ते सोन्यापेक्षा कमी नाही आहे. त्यात आनंद घ्या. जे नाही त्याचा मोह केला की दुःख पदरी येणारच हे निश्चितच आहे. नको असलेल्या अपेक्षा वाढल्या की हवी असणारी माणसं गमावण्याची वेळ येते. मग लोकांनी चांगले म्हणावे असे प्रत्येकाला वाटते, पण त्या गडबडीत आपण आपल्या मनाला काय हवं याकडे दुर्लक्ष करतो. प्रत्यक्षात कसेही वागले तरी लोक नावे ठेवणारच. आपण पण मग आपण आपल्या मनाप्रमाणे का वागू नये असा प्रश्न स्वामी विचारतात. इथे वाटतं प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे. झाल्या जरी हातून चुका तरी करतात बहाणे. वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणं. जरुरी असतं प्रत्येकाने कबूक ओळखून राहणे, नशिबा इतकं नाहीतर प्रवाह पतित वाहणे. म्हणजेच माऊली म्हणतात, आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात आणि माणसाच्या आयुष्यात जास्तीचे दिवस कधीही नसतात, तसेच अर्थानेही दिवस कधीच नसतात. आजचाच दिवस हाच तुम्ही काही सर्वोत्तम असे मिळवण्यासाठी जे निवडू शकता आणि तुम्हाला अगदी हृदयापासून बनवावे वाटते होते त्याप्रमाणे बनण्याची निवड करू शकता. स्वामी भक्तांनो, ट्रेन आणि मन दोघेही धडधडत असतात. दोघांनाही नेमका ट्रॅकवरूनच धावावे लागते, नाहीतर कोणाचा तरी अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्यांना त्यांचे गंतव्य स्थान माहिती असणे गरजेचे आहे. वेळोवेळी दोघांनाही दिलेल्या सिग्नलनुसार काळजी घेणे देखील गरजेचं आहे. म्हणून त्यांना घेऊन चालणारा मोटरमन कुशल लागतो. अपघात झालेली ट्रेन एक वेळ स्पेअर पार्ट घालून रिपेअर होऊ शकते, पण मन नाही. माऊली म्हणतात, काळ हे अत्यंत गुणकारी औषध आहे. ते सगळ्या गोष्टी नीट करतं. उशिरा का होईना, नाही झाल्या तरी तोपर्यंत आपल्या त्याची सवय झालेली असते. एकदा का त्याचा स्वीकार केला की झालं, कसलंच दुःख वाटत नाही किंवा कशाचंही ओझं वाटत नाही. फक्त चेहऱ्यावर हसायचा मुखवटा चढवा यायला हवा आपल्याला. सगळ्यांनी साथ सोडली तेव्हा माणसं कळली. पावसात गरमागरम चहा प्यायलो तेव्हा आयुष्याची मजा कळली. पैसे नसताना वेगळी किंमत, पैसे असताना वेगळी किंमत, तेव्हा माणूस म्हणून जगण्याची खरी गंमत कळली.
स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकत जाते. कधी कधी तर प्रश्न कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनतच जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालण्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. स्वामी सांगतात, स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल आणि कधी रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्रे बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलतात. कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत. ही आठवण चांगली असेल याचा प्रयत्न करूयात. स्वामी भक्तांनो, एका मनुष्याने तीस वर्षे मनापासून नोकरी केली. तो म्हणाला, भगवंतांची पूजा आणि भक्ती कशी करावी हे मी नोकरीपासून शिकलो. त्याला विचारले, ते कसे? त्याने तेव्हा त्याने उत्तर दिले, नोकरीमध्ये वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे वागावे लागते. तो जिथे बदली करील तिथे आपल्याला जावे लागते. मग घरात अडचण असली तरी तिथे आपले काही चालत नाही. म्हणजे आपलेपणा बाजूला ठेवावेच लागते. आता मी सेवानिवृत्त झाल्यावर मालक तेवढा बदलला. आता मी वरिष्ठांच्या ठिकाणी भगवंताला ठेवले आहे. भगवंत हा श्रेष्ठ वरिष्ठ आहे, कारण तो माणसासारखा स्वार्थी नाही. तो अत्यंत निस्वार्थी असल्यामुळे माझ्या हिताचेच नेहमी घडवून आणतो. म्हणून मी आता अत्यंत आनंदात आहे. तर स्वामी भक्तांनो, जी माणसे एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर आलेली असतात, नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखवलेली असतात, समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपली सोबत म्हणून दूर निघून आलेली असतात. जशी लहान मुली बाहुलींबरोबर खेळतात, त्यांना जीव लावतात, निजवतात, त्यांना ठाऊक असते की ही निर्जीव आहे, पण भावनेने तिला सजीव कल्पून तिच्याशी त्या खेळतात. तुम्ही अशी भावना का करीत नाही की परमात्मा आपल्याशी बोलतो आणि आपणही त्याच्याशी बोलतो. ही भावना जो जो जास्त दृढ होईल तो तो खरोखर तो तुमच्याशी बोलू लागेल. मनातून आपले नाते भगवंताशी ठेवावे. स्वामी भक्तांनो, आयुष्यात जरा काही कमवायचं असेल तर नाव कमवा, कारण ते कधीही चोरीस जात नाही, हे कधीही तुम्ही लक्षात ठेवा. तर स्वामी भक्तांनो, असेच तुम्हाला स्वामी माऊलींचे संदेश पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.